श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 185. अवाढव्य शरीर असलेल्या कर्कटी राक्षसीच्या उदराची कधीच तृप्ती होत नसल्याने तिला एकदा वाटले की जंबू द्वीपामधील सर्व माणसांना एकदम भक्षण केले तर आपली क्षुधा शांत होईल. आणि क्षुधा शांत करणे हा मुख्य धर्म असल्याने असे करणे शास्त्राला संमत असेल. पण मंत्र, औषधी, तप, देवपूजा व दानधर्म यांच्यामुळे ज्यांच्या देहाला अपाय करणे शक्य नाही अशा देहांना आपल्याला भक्षण करता येणार नाही. अशी द्विधा मनस्थिती झाल्यामुळे कर्कटीने उग्र तपश्चर्या करण्याचे ठरविले. त्यासाठी ती हिमालयाच्या एका दुर्गम अशा शिखरावर गेली. अत्यंत प्रतिकूल हवामानात तिने एका पायावर उभे राहून दीर्घकाल तप केले. बऱ्याच कालानंतर तिच्यावर अनुग्रह करण्यासाठी ब्रह्मदेव तेथे आले. कारण एरवी असाध्य वाटणारी गोष्टही तपश्चर्येने साध्य होते. कर्कटीने ब्रह्मदेवाला नमस्कार केला व क्षुधा शांत करण्यासाठी लोखंडी सुई आणि रोगरूपी जीवसूचक म्हणजे सजीव सुई होण्याचा वर मागण्याचे ठरविले. सामान्यतः तपस्वी जन शुद्ध बुद्धीने तप करतात. तपश्चर्या करून हिंसा साधण्याचा कोणाचा हेतू नसतो. परंतु कर्कटीने तप दुर्बुद्धीने केलेले होते. तरीही ती राक्षस कुलातील असल्याने ब्रह्मदेवाने तिला हवा होता तसा वर दिला. ब्रह्मदेव म्हणाला, तू विषुचिका नामक उपसर्गयुक्त सूचिका होशील. आपल्या मायेच्या योगाने तू लोकांची हत्या करण्यास समर्थ होशील. निषिद्ध निषिद्ध अन्न सेवन करणारे, दुष्कर्म करणारे, मूर्खासारखे वर्तन करणारे, अशास्त्र वर्णन करणारे, निंद्य प्रदेशात वस्ती करणारे अशा लोकांची तू हत्या करू शकशील. अशा दुष्ट लोकांच्या शरीरात प्राणवायूबरोबर संचार करून अनेक पीडा व व्याधी उत्पन्न करून तू त्यांचा नाश करशील. परंतु सशास्त्र वर्तन करणाऱ्यांना चिकित्सेच्या योगाने कर्कटीचा प्रतिकार करता यावा म्हणून ब्रह्मदेवाने एक मंत्र देखील रचला.
ओम ह्रीम राम ह्रीम राम विष्णू शक्तये नमः. ओम नमो भगवती विष्णू शक्ती मेनाम ओम हर हर नय नय मथ मथ. उत्सादय दुरे कुरु स्वाहा. हिमवंत गच्छ जीव सहा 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 चंद्रमंडल गतोसी स्वाहा. हा मंत्र लिहून रोग्याच्या डाव्या तळव्यावर ठेवावा आणि मंत्र म्हणत रोग्याच्या शरीरावर उदकाने मार्जन करावे. ह्या मंत्राच्या प्रभावाने रोगी अजरामर, शांत आणि व्याधीमुक्त होतो. ब्रह्मदेवाने सांगितलेला हा मंत्र आकाशातील सिद्ध जनांनी ग्रहण केला. ब्रह्मदेवाने दिलेल्या वरामुळे ती प्रचंड राक्षसी संकल्पाप्रमाणे सूक्ष्म आकाराची सुई झाली. ती बाह्यतः लोखंडाच्या सुईप्रमाणे पण अत्यंत सूक्ष्म अशी सजीव सुई झाली. महाभूते, कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये, प्राण, अंतःकरण, अविद्या, काम आणि कर्म यांच्या संघात रूपाच्या योगाने चंचल होऊन ती आकाशात जाऊन राहिली. ती बाह्यतः लोखंडाची दिसत असली तरी तिच्यात लोखंडाचा मागमूस देखील नव्हता. इतर अनेक भ्रमांप्रमाणे तोही एक भ्रमच होता. आपल्याला हवे तसे मुख आणि सूक्ष्म असे पुच्छ असलेले सुईचे रूप धारण करण्यासाठी आणि आपल्या विशाल शरीराची क्षुधा शांत करण्यासाठी त्या राक्षसीने मुनिजनांसारखे उग्र तप केले, हे एक आश्चर्यच आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.